नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील दिनविशेष या सत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, श्रीमंत बाजीराव पेशवे यांचं इसवी सन अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस रोजी देहावसन झालं. अठ्ठावीस एप्रिल हा त्यांच्या पुण्यतिथीचा दिवस. या निमित्ताने त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीचा आढावा घेणारा हा लेख. चला तर मग बघूयात आज श्रीमंत बाजीराव पेशवे. बाळाजी विश्वनाथ भट यांचा बाजीराव हा मोठा मुलगा, तर चिमाजी अप्पा धाकटा. आईचं नाव राधाबाई. बाजीरावांचा जन्म इसवी सन अठरा ऑगस्ट सतराशे सालचा. बाजीरावांचं मूळ नाव विसाजे, मात्र बाजीराव बल्लाळ व थोरला बाजीराव या नावानेही ते प्रसिद्ध होते. वयाच्या तेराव्या वर्षी म्हणजेच सतराशे तेरा साली काशीबाईंशी त्यांचा विवाह झाला. बाजीरावांना चार मुलं झाली. त्यापैकी नानासाहेब आणि रघुनाथराव हे पुढे प्रसिद्धीस आले. दुसरी पत्नी मस्तानीस समशेर बहादूर नावाचा मुलगा झाला. समशेर बहादूर पुढे पानिपतच्या लढाईत सतराशे एकसष्ट साली ठार झाला. आपल्या अवघ्या वीस वर्षांच्या कारकिर्दीत बाजीरावांनी चाळीस महत्त्वाच्या लढाया केल्या. त्यात माळवा डिसेंबर सतराशे तेवीस सालची पहिली लढाई, त्यानंतर धर, औरंगाबाद, पालखेड, अहमदाबाद, उदयपूर, फिरोजाबाद, दिल्ली, भोपाळ, वसईची लढाई मे सतराशे एकोणचाळीस सालची या मोठ्या लढायांचा समावेश आहे. आणि विशेष म्हणजे सर्व लढायांमध्ये ते अजिंक्य ठरले. बाजीरावांना हरवणं त्यांच्या काळातल्या शत्रूंनाही जमलं नाही. मराठेशाहीला नर्मदेच्या पलीकडे मराठी घोडदळ नेणारा हा पहिलाच सेनापती. चारशे वर्षांच्या यवनी अंमलानंतर दक्षिणेत जाऊन दिल्ली काबीज करणारे बाजीराव पहिलेच. बाजीरावांनी दिल्लीपर्यंत धडका मारून मराठ्यांचा दरारा निर्माण केलेला होता. भीमथडीची तट्टे नर्मदेपार नेल्यामुळे उत्तरेकडचे काबुली घोडे दक्षिणेत येण्याचे बंद झाले. बाजीरावांची देशभर मोठी दहशत होती. सतराशे एकोणचाळीसमध्ये इराणचा बादशहा नादिरशहा यानं दिल्लीवर आक्रमण केलं तेव्हा बाजीराव दिल्लीकडे निघाले. बाजीराव निघालाय या एवढ्या बातमीनेच नादिरशहा यानं दिल्ली सोडली आणि तो परतला. पराक्रमासाठी आणि विजयासाठी बाजी हा शब्दप्रयोग तेव्हापासून रूढ झाला असावा.
बाजीरावांच्या युद्धकौशल्याची जाणीव आपल्याकडे नाही, पण अमेरिकन लष्कर आजही ती जाणीव ठेवून आहे. लष्करी डावपेच आणि रणनीतीच्या अभ्यासक्रमात आजही बाजीरावांनी निजाम उल मुल्क याच्याविरुद्धची सतराशे अठ्ठावीसमध्ये पालखेड इथं केलेली लढाई अमेरिकन सैनिकांना शिकवली जाते. त्यासाठी पालखेडचं कायमस्वरूपी मॉडेलच तयार केलं गेलेलं आहे. बाजीराव हे मोठे युद्धनीतिज्ञ होते, म्हणूनच ते अजेय राहिले. त्यांच्या कारकिर्दीतील एकही लढाई ते हरले नाहीत. अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीसला वैशाख शुद्ध त्रयोदशी म्हणजेच सोळाशे बासष्ट मध्य प्रदेशातील नर्मदे किनारी असलेल्या रावेरखेडी इथे ज्वर आल्याने बाजीरावांचं निधन झालं. बाजीरावांना केवळ चाळीस वर्षांचं आयुष्य मिळालं. तिथे पुढे नर्मदा तटावर नानासाहेबांनी ग्वाल्हेर संस्थानाच्या देखरेखीखाली बाजीरावांची समाधी बांधली. नर्मदेच्या तटाजवळ असलेली ही समाधी महेश्वर धरण प्रकल्पामुळे पाण्याखाली जाणार असल्याचे मध्यंतरी वाचण्यात आले. रावेरखेडी हे बुडीत क्षेत्रात येत असून समाधीसह इतर अनेक भाग पाण्याखाली जाणार आहे. महाराष्ट्रापासून एवढ्या लांब ठिकाणी त्या काळात घोडेस्वारी करत बाजीराव कसे गेले असतील याचं आश्चर्य वाटतं. आपल्याच घरातील आणि धर्मपंथातील लोकांशी मानसिक युद्ध खेळून हरलेला तरीही जिंकलेला हा राऊ रावेरखेडीस चिरविश्रांती घेणारा खरा योद्धाच ठरला. ही शोकांतिका खरीच उत्कट पण तितकीच भव्य आणि समर्पणाचा वेध घेणारी आहे. या अजेय योद्ध्याच्या स्मृतीस आपल्या सर्वांकडून विनम्र अभिवादन.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आतापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.